इथे आज या आपल्या विद्यार्थी गुणगौरव सोहळा व वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व माझे मित्रपरिवार व सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थी बंधू भगिनी, आज मी माझ्या वाढदिवसानिमित्त आज वृक्षारोपणाचा आणि जो विद्यार्थी गुणगौरव सोहळा हा जो कार्यक्रम ठेवला त्याच्या पाठीमागे एकच कारण होतं का आज शिक्षण आणि वृक्षारोपण हे दोन्ही गोष्टी काळाच्या गरज आहे. आणि प्रत्येक व्यक्तीने, मीच काय इथं बसलेले सर्वच माझ्या सर्व मित्रपरिवाराला इतकं सांगू इच्छितो की वाढदिवसाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना प्रोत्साहन प्रोत्साहन मिळेल अशा काही ॲक्टिव्हिटीज आणि त्याबरोबर वृक्षारोपणाचे का कायम कार्यक्रम घ्यावेत. आज कोरोना काळामध्ये सर आम्ही काम करत असताना एक परिस्थिती बघितली का ऑक्सिजन न मिळाल्यामुळे आमच्या डोळ्यासमोर कितीतरी मृत्यू झाले. ऑक्सिजनची तेव्हा लोकांना महत्त्व कळालं का आपल्याला एक सिलेंडर पाच पाच दहा दहा हजार रुपयाला त्या काळात भेटत होता आणि हा निसर्ग आपल्याला दररोज मोफत इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला ऑक्सिजन देतोय, तर आपण आपल्या ह्या निसर्गाची वृक्षतोड करून इतकी मोठी पिळवणूक करतोय. या कावनई गावामध्ये आम्ही लहान होतो, आता आमचे आबा, गणेश भाऊ, पप्पू भाऊ यांना आठवत असेल, हे जंगल होतं अक्षरशः. हा जो घाटाचा परिसर आहे, गोपीबाऊला पण माहिती असेल का हा हा अक्षरशः इतकं मोठं जंगल होतं. आमच्या त्या घाटातनं खा खाणीतनं येण्यासाठी लोकांना रात्रीची भीती वाटायची, पूर्ण नील निलगिरी व इतर झाडांनी भरलेलं होतं. आज अक्षरशः झाडांचं तिथं नामशेष झालेले आहे. आपण ह्या जो पृथ्वीचा किंवा वातावरणाचा समतोल दिवसेंदिवस ढाळत चा ढासळत चाललेला आहे. भविष्यात तुम्हाला प्रॉपर्टी, गाड्या घोड्या, राजकारण, समाजकारण हे बाजूला असणारे माणूस जगण्यासाठी प्रयत्न करणार आहे तेव्हा निसर्ग संपलेला असणार आहे. म्हणून आजपासनं जो आज निसर्गाचा अतितटीचा स्वतःला जगवण्यासाठी जो प्रयत्न चाललाय त्याच्यासाठी आपण सर्वांनी वृक्षारोपण हे प्रत्येक, मी तर इतकं सांगू शकतो, आज माझ्या वाढदिवसानिमित्त मी प्रत्येकाला या विद्यार्थ्यांना, शिक्षकवृंद व सर्व कर्मचारी यांना एकच विनंती करतो, मी माझ्या सर्व गावकऱ्यांना व या इगतपुरी तालुक्यातील सर्वच लोकांना की प्रत्येक ज्या व्यक्तीच्या घरामध्ये जर पाच सदस्य असेल तर त्या घरातील व्यक्तींनी स्वतःसाठी पाच झाडं लावणं गरजेचं आहे. एखाद्याच्या घरात दोन सदस्य असेल तर त्यांनी स्वतः स्वतःच्या बायकोसाठी झाड लावणं गरजेचं आहे, स्वतःच्या मुलांसाठी झाडं लावणं गरजेचं आहे. आज या वातावरणातील ओझोनचा जो थर आहे, आज अक्षरशः आपल्याला उन्हाळ्याचे दिवस किती वाईट जात आहे. ओझोनचा थर जो आहे, लेअर, आपण जो तुम्ही विज्ञानामध्ये शिकत असाल आज, तर अक्षरशः जागोजागी त्याला ठिगळं पडलेलं आहे आणि वातावरण विस्कटलंय. जो पाऊस जूनमध्ये पडायला पाहिजे त्याला जुलै यायला लागला. जो उन्हाळा एक समप्रमाणात होता, कधी आपल्या इथं छत्तीस त्याच्यावरती टेम्परेचर गेलं नाही, आज अक्षरशः चाळीस पंचेचाळीसच्या आसपास टेम्परेचर जात आहे. तर मी सर्वांना एकच सांगतो आणि गावातील प्रत्येक विद्यार्थ्याला एक सांगतो, हा जो मी आज जो उपक्रम राबवतोय तो हा मी प्रत्येक वाढदिवसाला राबवणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांनी शिकण्याची जिद्द ठेवा. याच्या पलीकडे आपण चांगल्या ॲक्टिव्हिटीज करू, कारण शिक्षण हे काळाची गरज आहे. आज अक्षरशः आपण बघतोय आपला मराठी महाराष्ट्रातला तरुण, महाराष्ट्रातल्या जे शिक शिकलेले मुलं आहे हे कुठेतरी कमी पडत आहे. महाराष्ट्राच्या बाहेरचे लोक आज क्लास वन अधिकारी, क्लास टू अधिकारी, रेल्वे वगैरे सर्व सर्व ठिकाणी गव्हर्नमेंटच्या ठिकाणी बाहेरून सिलेक्ट होऊन येत आहे. कारण का आपला विद्यार्थी फक्त पाठ्यपुस्तकं शाळेत घेऊन नावाला फक्त शाळेत येतो. अक्षरशः त्याला पन्नास टक्के पडणं महाग असतं दहावीमध्ये अक्षरशः म्हणजे. आणि शिक्षण घेता, काय शिक्षण घेता, दहावी झाली, बारावी गेला, के पी जी कॉलेजला गेला, कोणतरी कॉलेजला गेला, ग्रॅज्युएशन पूर्ण केलं, घरी शेळ्या म्हशी ह्याच गोष्टींच्या मागे लागला, शेतीच्या मागे लागला, पण नोकरीच्या मागे लागत नाही. घरची परिस्थिती आपल्या इगतपुरी तालुक्यामध्ये खूप अत्याधुनिक शेती होती असं काहीच नाही इथं. जी निफाड, तुमचे पिंपळगाव बसवंत, दिंडोरी ह्या तालुक्यांमध्ये जी अत्याधुनिक शिका तुम्ही, ॲग्रिकल्चरमध्ये पण चांगले चांगले कोर्सेस आहेत तुमच्याकडे, अत्याधुनिक शेती आणा. पण अभ्यास करत असताना मनापासून अभ्यास करा. आणि ज्या विद्यार्थ्यांनी मनापासून अभ्यास करून आज जो प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक कमवला असेल त्यांच्या एक त्यांना प्रोत्साहन आणि कौतुकाची थाप मारण्यासाठी आमचे इथं सर्व मित्रमंडळ, माझा मित्र परिवार जमला. कारण का यांना जेव्हा पारितोषिक मिळतं तेव्हा बाकीच्यांना पण वाटतं का मी कुठे कमी पडले, मी कुठे कमी पडलो. आणि ही जिज्ञासा, हे कॉम्पिटिशन, ही स्पर्धा प्रत्येकाच्या रक्तात उतरण्यासाठी आपण आज या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा ठेवलाय. कारण इथं बसलेल्या जर चार लोकांनी चाळीस विद्यार्थ्यांपैकी जर चारच विद्यार्थी जर समजा पारितोषिक घेत आहे तर बाकीच्यांनी पण मनापासून विचार करा का मला पुढच्या वर्षी मी आठवीत एक नंबर आले तर मी नववीत एक नंबर आलो पाहिजे, मी दहावीत एक नंबर आलो पाहिजे. कारण त्याच्यासाठी आपण दहावीच्याच मुलांचा फक्त सत्कार नाही ठेवला. हा आठवी, नववी, दहावीच्या आयुष्यात एकदा तरी बक्षीस कमवण्याचं तुम्ही स्वतःची कॅपॅसिटी, क्षमता कमवा. शिक्षण घेणार तुम्ही मुली आहे, शिक्षण.